नमस्कार मित्रांनो, मी संभाजी हाणवते तुमचं स्वागत करतो माझ्या या SanyamCreation YouTube चॅनलवर. आज आपण सुरुवात कशी करावी या नव्या टॉपिकवर चर्चा करूया. खरं तर माझा पहिला व्हिडिओ होता निर्णय कसा घ्यावा आणि दुसरा व्हिडिओ होता की स्वतःचं कौशल्य कसं ओळखावं. आजचा जो टॉपिक आहे की सुरुवात कशी करावी, हा टॉपिक मूळतः ह्या दोन्ही गोष्टीवर अवलंबून आहे. जसं की निर्णय कसा घ्यावा आणि स्वतःचं कौशल्य कसं ओळखावं. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा निर्णय घेत असाल तर निर्णय कसा घ्यावा हे जेव्हा तुम्हाला समजतं की बाबा मला हा हा निर्णय घ्यायचा आहे, तर स्वतःचं कौशल्य तुम्हाला त्या गोष्टीतून जाणवतं की मी काय करू शकतो. तर अशा वेळेस तुम्ही त्या क्षेत्रामध्ये जेव्हा पदार्पण करायचं असते तेव्हा तुम्हाला सुरुवात करण्यासाठी सगळ्यात मोठ्या अडचणी येत असतात ना, की नेमकं सुरुवात कशी करायची. तर आपण छोटीशी चर्चा करू यावर की सुरुवात कशी करायची नेहमी. एखाद्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जर मोठं काहीतरी करायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल, यश संपादन करायचं असेल, तर सगळ्यात मोठी गोष्ट असते की तुम्ही त्या गोष्टीला कसं बघता, कसं विचार करता. आणि जर तुम्ही त्या गोष्टीला पॉझिटिव्ह बघत असाल आणि त्या गोष्टी तुम्हाला मिळवायच्या असतील, त्या गोष्टीमध्ये तुम्हाला मोठं काहीतरी करायचं असेल, तर त्या गोष्टीला सगळ्यात जास्त गरजेचं असतं वेळ देणं, स्वतः पूर्णत्व त्या गोष्टीसाठी देणं, चांगला विचार करणं त्या याच्याबद्दल की मला ह्या क्षेत्रामध्ये काहीतरी मोठं करायचं, नाव कमवायचं आहे ना. तर त्यासाठी तुम्हाला तुम्ही सद्यस्थिती काय आहे तुमची ती बी तुम्हाला सांभाळणं गरजेचं आहे. कारण परिस्थिती सगळ्याची सारखी नसते आणि परिस्थितीला बेतूनच तुम्हाला पुढे जायचं असतं. तर अशा वेळेस जी सत्य परिस्थिती आहे, तुमची चालू परिस्थिती आहे, तिलाही तुम्हाला सामोरं जाणं गरजेचं आहे. ती सांभाळताच तुम्हाला दुसऱ्या तुम्हाला जे अचिव्हमेंट करायचे तिला सांभाळावं लागणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्या क्षेत्राबद्दल असलेलं नॉलेज, म्हणजे त्या क्षेत्राबद्दल तुम्हाला किती माहिती आहे हे तुम्हाला कळायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या जसं की सोशल मीडिया असेल, काही व्यक्ती असतील त्या क्षेत्रातील जे काही नामांकित जसं की कंपनी असेल, काहीतरी व्यक्ती असतात, त्या लोकांशी तुम्हाला भेटावं लागेल, त्यांच्याशी त्या गोष्टीबद्दल, त्या क्षेत्राबद्दल चर्चा करावी लागेल आणि त्या क्षेत्रासाठी काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला प्रॉपर गोळा करावं लागतील आणि अगोदर माहिती गोळा करावं लागेल. ही जेव्हा तुम्हाला प्रॉपर माहिती होती त्या माहितीच्या आधारे तुम्ही त्याची संरचना करू शकता की मला नेमकं काय करायचं, की मी कसं करू शकतो. जेव्हा अपुऱ्या माहितीने तुम्ही ती गोष्ट कधी साध्य करू शकत नाही. जर तुम्हाला प्रॉपर नॉलेज पाहिजे असेल त्या गोष्टीसाठी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जावं लागेल. थोडासा वेळ जर तुम्ही एखादं काम वगैरे कुठं करत असाल तुम्हाला त्यातून थोडासा वेळ काढावा लागेल आणि जोपर्यंत तुम्ही त्या व्यवसायासाठी थोडासा वेळ काढणार नाही तोपर्यंत तुम्हाला असा फ्री टाइम कधीच मिळणार नाही. जेव्हा तुम्ही कोणती गोष्ट आज तुम्ही कुठे जर काम करत असाल, कुठे जर बिझी असाल, तर तुम्हाला त्या गोष्टीसाठी वेळ काढायचा असेल तर तुम्हाला थोडं थोडं का होईना वेळ काढणे गरजेचं आहे. असं नसतं की नाही चला गडे एका दिवस आपल्याला सुट्टी भेटल्याच्यानंतर किंवा एका दिवशी मला काम नाही त्या दिवशी मी थोडंसं माहिती गोळा करेन, असं तुम्ही जर विचार कराल तर भविष्यात तुम्ही कधीच कोणतीच गोष्ट अचिव्हमेंट करू शकणार नाही. आणि थोडं थोडं करूनच सगळ्या गोष्टी गोळा होत असतात. थोडं थोडं आज थोडंसं नॉलेज सोशल मीडियावरून घेतलं, आज YouTubeवरून नॉलेज घेतलं, आज कोणातरी व्यक्तीकडून नॉलेज घेतलं, आज कोणातरी कंपनीला भेटलं, असं गोळा करत करत करतच तुम्हाला त्या गोष्टीबद्दल नॉलेज भेटत जातं. आणि एक दिवस असा येतो की तुम्हाला एका त्या क्षेत्राबद्दल पूर्ण नॉलेज भेटत जातं, आहे ना. आणि आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय की तुमची तयारी असली पाहिजे. जेव्हा तुमची एखादी तयारी असते ना, तेव्हा हळूहळू ह्या गोष्टी घडत असतात. जेव्हा तुम्हाला प्रॉपर नॉलेज भेटतं, नॉलेज भेटल्याच्या नंतर तू खरं दुसरी पायरी अशी की तुम्हाला त्यावर चालायचं असतं, की एखाद्या क्षेत्रामध्ये पदार्पण जेव्हा करता तेव्हा खरं तर पैशाची गरज असते, की मला एवढा एवढा प्लॅन करायचा, माझा एवढा एवढा बिझनेस आहे, त्या बिझनेससाठी एवढं एवढं भांडवल लागते. पण खरं तर कसं असतं की जर तुम्हाला भांडवल कमी पडत असेल तर म्हणजे माझा वैयक्तिक सल्ला असा आहे की जर तुम्ही समजा आज सुरू करणार व्यवसाय किंवा एका वर्षाने सुरू करत, तर एका वर्षानंतर सुरू करायचं असेल तर एका वर्षामध्ये तुम्हाला भांडवल गोळा गोळा करायचं असेल तर तुमचं जे दैनंदिन जीवनात तुम्ही काम करता, जे पैसे तुम्ही कमवता, ते पैशासाठी तुम्हाला थोडं थोडं करून भांडवल साचवायला गोळा करावं लागेल. आणि त्या भांडवलाच्या आधारेच तुम्ही जे एक वर्ष बाकी त्या एका वर्षामध्ये तुमची प्रॉपर नॉलेज गोळा करायचं, प्रॉपर स्ट्रॅटेजी गोळा करायची की त्या व्यवसायासाठी, त्या क्षेत्रासाठी काय गरजेचं आहे माझ्यासाठी, की मी काय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये जाणार आहेत त्या क्षेत्रामध्ये काय म्हणजे कोणत्या गोष्टीमुळे नुकसान होऊ शकतं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जेव्हा शिकून घेता ना, नॉलेज आणि पैसा ह्या दोन्ही गोष्टीमुळे तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता किंवा निर्णय घेऊ शकता, है ना. आणि ठराविक वेळ कधीच नसतो की ह्या वेळेला मी ही गोष्ट करणार आहे की मला तर नाही, आज नाही, उद्या मी करेल, परवा करेल. तुम्ही जर असं करत राहाल तर तुम्ही आयुष्यात कधीच कोणतीच गोष्ट अचिव्हमेंट करू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर आहे की तुम्ही स्वतः त्या गोष्टीला पॉझिटिव्ह विचार करा आणि वेळ द्या. वेळ दिल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी होतात. एक वर्ष तुम्ही त्या गोष्टीवर प्रॅक्टिस करा, माहिती गोळा करा, थोडं थोडं भांडवल गोळा करा. ठीक आहे, जास्त मोठ्या प्रमाणात बिझनेस startup करू शकत नाही किंवा एखादी गोष्ट सुरुवात करू शकता, पण छोट्या छोट्या पावलाने तुम्ही ती गोष्ट साध्य करू शकता. आज एखादं तुम्हाला कंपनी स्थापन करायची किंवा काहीतरी मोठं करायचं, आज तुम्ही एक छोटंसं रोड साईडला गाडा टाकू शकता किंवा काहीतरी करू शकता. तर अशा काही गोष्टी येतात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्हाला जे बी काही आयुष्यात मिळवायचं आहे ना, ते तुम्ही एका दिवशी तुम्हाला नाही होणार. त्यासाठी तुम्हाला रोज प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी खरंच मनापासून प्रयत्न असले पाहिजे तुमचे. जर तुम्ही मनापासून खरंच प्रयत्न करत असाल तर तुम्हाला ते नक्की गोष्ट एक एक ना एक दिवस जरी मिळणार 100%. पण तुम्ही असा विचार कधीच करू नका की नाही एक एक म्हणजे आज नाही झालं तर मी एक दिवस त्या दिवशी करू, नंतर करू, नंतर करू, बघू. ह्या गोष्टी तुम्हाला कधीच आयुष्यामध्ये पुढे नेऊ देणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला रोज प्रयत्न करणं गरजेचं आहे. सातत्य ठेवा. जेव्हा तुम्ही ह्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवाल त्याच वेळेस तुम्हाला ती गोष्ट अचीव होण्याला म्हणजे सक्सेस होण्यासाठी तुम्हाला फायदेशीर ठरेल. आणि चांगल्या माणसामध्ये राहा, चांगले विचार करा, चांगल्या गोष्टींचा सहवास तुमच्या आयुष्यामध्ये लाभू द्या, चांगले इतरांशी बोला, चांगलं काहीतरी मिळवायचा प्रयत्न करा. मी पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललो होतो की काहीतरी प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही शिकायचं असतं, तसं प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही तुम्ही शिका. जेव्हा तुम्हाला नॉलेज भेटतं, जेव्हा तुम्हाला अनुभव भेटतो, तेव्हा तुम्ही नक्कीच तुम्हाला जे पाहिजे तुमच्या आयुष्यात ते मिळवू शकता.
जास्त यावर आपण डीप चर्चा नाही केली, तरी अशी अपेक्षा करतो की थोडं तरी तुम्हाला या गोष्टीतून काहीतरी मिळायला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारांना पाठवा, तुमच्या नातेवाईकांना पाठवा, तुमच्या ज्या ज्या अशा व्यक्तींना पाठवा ज्यांना खरंच काही गोष्टी क्लिअर नाही येतात. तर मी अपेक्षा करतो की माझ्याकडून काही ना काही कोणाला तरी काही शिकायला भेटेल. धन्यवाद.